नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग उशीर न लावता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या विश्वाच्या प्रत्येक कणात देव वास्तव्य करतो हे लोकांना माहीत आहे. देव सर्वत्र विराजमान आहे. अगदी आपल्या शरीरातही देव वास्तव्य करतो. देव जरी आपल्याला प्रत्यक्ष दिसत नसला तरी त्यांची उपस्थिती जाणवते. अशी अनुभूती अनेक वेळा होते आणि ही अनुभूती केवळ अशा लोकांनाच प्राप्त होऊ शकते की ज्यांच्याकडे अशा लक्षणांबद्दल शास्त्रात कोणत्या तरी प्रकारची अनन्य शक्ती आहे. जर एखाद्या व्यक्तीला अशी चिन्हे दिसली तर त्या व्यक्तीने समजले पाहिजे की तो सामान्य माणूस नाही. हे जरी खरं असलं तरी आपल्यामध्ये काही लोक खूप भाग्यवान असतात, त्यांच्यावर देवाचा आशीर्वाद हा असतोच. त्यांच्या आजूबाजूला अशा काही शक्ती असतात ज्या त्यांना प्रत्येक वेळी योग्य मार्ग दाखवतात, तसेच प्रत्येक कठीण प्रसंगात मदतही करतात. याशिवाय भक्तांनो, दैवी शक्ती काही अशा लोकांना निवडतात की जे स्वतः सत्याच्या मार्गावर चालतात आणि इतरांनाही धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. तुम्हाला कसं कळेल की तुमच्यासोबत कुठली तरी अलौकिक शक्ती आहे जी तुमचं सदैव रक्षण करत असते, जिच्यामुळे तुम्ही अनेक वेळा मृत्यूला स्पर्श करूनही बाहेर पडलेला आहात, तसेच मोठमोठ्या अपघातातही तुम्ही अगदी आरामात वाचला आहात. तर हे सगळं घडतं केवळ त्या अलौकिक शक्तीमुळे, जी तुमचे रक्षण करण्यास सदैव तत्पर असते. तुमचा विश्वास असो वा नसो, पण ती नेहमीच तुम्हाला तुमच्यासोबत तिचे अस्तित्व जाणवून देते. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टी, अशीच काही लक्षणे सांगणार आहोत की जी जाणून घेतल्यावर तुम्हाला देखील समजेल की तुम्ही सामान्य व्यक्ती नसून इतर सामान्य माणसांपेक्षा थोडे वेगळे आहात आणि देव नेहमीच तुमच्या सोबत असतो. चला तर शास्त्राकडे वळूया, त्या लक्षणांबद्दल विस्तृतपणे जाणून घेऊया. मित्रांनो, पहिलं लक्षण म्हणजे स्वप्नामध्ये वारंवार साप दिसणे. स्वप्नात साप दिसणे ही एक सामान्य गोष्ट मानली जाते, परंतु सतत तुम्हाला तुमच्या स्वप्नात पुन्हा पुन्हा साप दिसत असेल तर हे कोणीतरी साधे लक्षण नाही, तुमच्या भविष्यात येणाऱ्या संपत्तीचे सूचक आहे. म्हणजेच तुम्ही पुन्हा पुन्हा हे स्वप्न पाहत असाल तर येणाऱ्या काळात तुम्ही प्रचंड संपत्ती कमवाल. तुमची गरिबी आता संपणार आहे. तुम्ही सामान्य माणसातून उठून असे काहीतरी कराल ज्यामुळे तुम्ही इतर लोकांपेक्षा चांगले व्हाल. महादेवाचा तुमच्यावर विशेष आशीर्वाद असेल. ही पृथ्वी फक्त तुमच्या कुटुंबांचे नसीब बदलण्यासाठी आहे. स्वप्नात वारंवार साप दिसणे तुमच्या भविष्यात संपत्ती वाढवण्याचे लक्षण दर्शवते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या सर्व गरजा पूर्ण करू शकाल. तुमची इच्छा असेल तर ते तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला स्वप्नात वारंवार साप दिसला तर समजा तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे. स्वप्नात साप दिसल्यानंतर तुम्ही नियमितपणे भगवान भोलेनाथाची म्हणजे शंकराची पूजा करायला सुरुवात करावी. यामुळे तुम्हाला लवकरच त्याचे फळ मिळेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवा माझा तुझ्यावर खूप प्रेम आहे असे कमेंट करा. मित्रांनो, दुसरं लक्षण म्हणजे पूर्वसंकेत, म्हणजेच पूर्वसंकेत मिळणे. या जगात असे काही लोक आहेत ज्यांच्या आत अनोखी शक्ती आहे. त्यांना भविष्यातील घटनांबद्दल विशेष माहिती आधीच मिळते. भविष्यात काहीतरी वाईट होईल की चांगले होईल या लोकांना आधीच माहीत असते. कोणत्या गोष्टी कधी घडतात त्यांचे मन अचानक अस्वस्थ होऊ लागते. त्यांना आजूबाजूचे वातावरण बदलताना दिसते. त्यांना निसर्गात अशी काही दृश्ये दिसतात जी अशुभ असतात. या लोकांना कळते की नजीकच्या काळात काहीतरी खूप वाईट घडणार आहे. या गोष्टीशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तिसरं लक्षण म्हणजे स्वप्नामध्ये मंदिर पाहणे. भक्तांनो, अनेक वेळा लोक स्वप्नात मंदिर किंवा मंदिराचा परिसर पाहतात, पण खूप कमी भाग्यवान लोक असतात की ज्यांना ज्यांच्या स्वप्नामध्ये देवाचे दर्शन घडते. या व्यक्तीला दैवी शक्तीने काही विशेष आशीर्वाद मिळतात. भगवान शंकरांकडून या विशेष लक्षणाद्वारे त्यांना भविष्यात घडणाऱ्या घटनांची माहिती मिळते. अशा लोकांच्या घरी माता लक्ष्मीचे लवकर आगमन होते आणि पैशाची कधीही त्यांना कमतरता भासत नाही. तसेच प्रत्येक संकट यांच्यापासून कायमचे दूर निघून जाते. हा आशीर्वाद तुम्हीही प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेलचं बटन आहे तेही दाबून ठेवा, म्हणजेच जे काही व्हिडिओ आम्ही बनवू ते सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, चौथं लक्षण म्हणजेच समाजाप्रती कर्तव्य दक्ष असणे. असे काही लोक आहेत की जे समाजाप्रती आपली जबाबदारी समजून त्यांच्यासाठी चांगले काम करतात, अडचणीत सापडलेल्यांना मदत करतात आणि गरीब असहाय्य लोकांच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. काही परिस्थितीमध्ये ते लोकांचे दुःख समजावून घेऊन त्यांना मदतही करतात. प्राणी आणि पक्ष्यांना देखील ते सतत मदत करत असतात आणि आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा नेहमीच आदर करतात. कोणत्याही व्यक्तीला सर्वोत्तम मानून तुच्छ न लेखता त्यांची सेवा करतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये असे गुण नसतात, परंतु जे असे गुण ज्या व्यक्तींमध्ये दिसतात त्यांच्यावर भगवंताची कृपा असते. असे व्यक्ती कायम प्रामाणिकपणे काम करतात आणि इतरांनाही पुण्यकार्य करण्यास प्रवृत्त करतात. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असं टाईप करा.
मित्रांनो, पाचवं लक्षण म्हणजे दैनंदिन कामातून वेळ काढून भक्तीमध्ये थोडा वेळ घालवणे. भक्तांनो, धर्मग्रंथात सांगितले आहे की ज्या व्यक्तीचे सद्गुण उत्तम आणि श्रेष्ठ असते त्या व्यक्तीचे जीवन भक्तीने परिपूर्ण असते. म्हणजेच तुम्ही तुमची दैनंदिन कामे करून देवपूजेला थोडा वेळ देऊन त्यांचा अनुभव घेतलात तर प्रत्यक्षात तुम्ही दैवी शक्तींनी वेढलेले आहात. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी देवाप्रती कृतज्ञताही वाटते. अशा स्थितीत देवावरील पूर्ण श्रद्धा जागृत होते. दुःख असो या सुख, प्रत्येक प्रसंगात भगवंताचे स्मरण करणारी व्यक्ती भगवंताला नेहमीच प्रिय असते. तुमचा भगवंतावर विश्वास असेल तर टाईप करा, माझा तुमच्या दैवी शक्तीवरती खूप खूप विश्वास आहे आणि तुमचा आशीर्वाद कायम राहू देत. आता मित्रांनो, सहावं लक्षण आहे आजूबाजूला एक विशेष सुगंध अनुभवणे. काही लोक असे असतात की त्यांच्या आजूबाजूला त्यांना नेहमीच एक विशिष्ट प्रकारचा सुगंध जाणवत असतो. उदाहरणार्थ सुगंधी फुले, अगरबत्ती किंवा कापूर यासारखा सुगंधाचा झरा हवेत तरंगत असेल तर याचा अर्थ असा आहे की त्यांना त्यांच्या भोवती दैवी शक्ती असण्याचे हे लक्षण त्यांना लवकरच दैवी शक्तीच्या अनुभवाची प्रचिती येईल. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. सातवं लक्षण म्हणजे पहाटे ब्रह्ममुहूर्तात डोळे आपोआप उघडणे. भक्तांनो, आपल्या घरात किंवा शास्त्रात ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही सर्वात शुभ आणि शुभ मुहूर्त म्हणून वर्णन केली आहे. ती दिवसातील सर्वात महत्त्वाची वेळ मानली जाते, कारण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरणात अनोख्या सकारात्मक ऊर्जेचा संचार असतो. म्हणूनच शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर उठणे श्रेष्ठ म्हटले आहे. परंतु जर एखाद्या मनुष्याची झोप स्वतःच ब्रह्ममुहूर्तावर उघडत असेल तर तो एक अलौकिक संकेत मानला जातो. अशा लोकांच्या आयुष्यात कधीच पराभव होत नाही. अशी व्यक्ती भगवंताच्या इच्छेनुसार सर्व काही नक्कीच करतात. भक्तांनो, जर एखाद्या व्यक्तीमध्ये अशी लक्षणे असतील तर त्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते. तर भक्तांनो, तुमच्यामध्ये यापैकी कोणते लक्षण आहे हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमचा जर आपल्या परमेश्वरावर विश्वास असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तेही नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. काही त्रुटी असतील तर तुम्ही त्या सांगायलाही मागे पुढे बघू नका, तुम्ही त्या नक्कीच सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या एका नवीन आणि छान.